नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची सर्वात मोठी घडामोड म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा महाराष्ट्रात पुन्हा एकदा झाला सुरू जल्लोष. सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी पहिली 3 वर्षानंतर आनंदाची बातमी. ठाकरेंच्या शिवसेनेला शिवसेना पक्षचिन्ह अखेर बहाल. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी घडामोड, ठाकरेंच्या शिवसैनिकांचा जल्लोष. मुंबईपासून ते गल्लीपर्यंत ठाकरेंचे शिवसैनिक अखेर नाचले. नेमकं काय घडले पडद्याच्या मागे आणि आता जनतेसमोर झालाय सत्याचा न्याय, सत्य अखेर जिंकलं. बघूया पुढील 2 मिनिटातील महत्त्वाची बातमी. राज्याच्या राजकारणामध्ये सध्या वेगाने घडामोडी घडत आहेत, त्याला सर्वात मोठं कारणही तशाच प्रकारचं येऊ लागलंय आणि याची सर्वात मोठी घडामोड ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीमध्ये घडत असल्याचं दिसू लागलंय. महाराष्ट्राचं राजकारण पुढे जात असतानाच शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष मात्र महाराष्ट्रामध्ये अतिशय फॉर्ममध्ये पुढील 2 महिन्यात येणार असल्याचं सर्वात मोठं भाकीत केलं गेलं आहे. ज्या प्रकारची महाराष्ट्रामध्ये महायुती झाली आहे, अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस तिघांच्या महायुतीने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हडकंप उडवला आहे आणि याचनुसार राज्याचं राजकारण तीव्र स्वरूपामध्ये घडत चाललेलं आहे. मित्रांनो, याचीच सध्या रीग ओढत महाराष्ट्राचं राजकारण उद्धव ठाकरेंच्या भोवती कसं फिरलंय याचाच सांगणारा हा 2 मिनिटांचा महत्त्वाचा व्हिडिओ. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून महाराष्ट्राच्या राजकारणातील ताज्या आणि महत्त्वाच्या राजकीय बातम्या आपल्यापर्यंत व्यवस्थित वेळेवरती पोहोचतील. मित्रांनो, शिवसेनेच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा एकदा आनंदाचा जल्लोष पाहायला मिळतोय. शिंदे गटाला मात्र सर्वात मोठं भगदाड आगामी काही कालावधीमध्ये पडेल. ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंची शिवसेना चोरून पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, नेते चोरले, आमदार चोरले, खासदार चोरल्यानंतर शिवसेना चोरली, अशा प्रकारचा राग संजय राऊत यांनी शिंदे गटावरती व्यक्त केल्यानंतर शिंदे गटावरती महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमकपणे भाषणं झाली गेली आणि एकनाथ शिंदेंनी देखील उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं काम केलं. याचा राग महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये तर होताच, परंतु शिवसैनिक मात्र दुखावला गेला होता.
गेली 55 ते 60 वर्षे महाराष्ट्राच्या काळजावरती राज्य करणारी, महाराष्ट्राच्या हृदयावरती अधिराज्य गाजवणारी शिवसेना समोरासमोर डोळ्यासमोर दुसऱ्याच्या हातामध्ये जात असताना शिवसैनिक रडला होता, शिवसैनिक मनातून कोमेजला होता, शिवसैनिक अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये कोसळला होता. आणि ती घटना आजही उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांच्या मनामध्ये डोळ्यासमोर प्रत्येक वेळेला समोर दिसते आहे. याच कारणासाठी ठाकरेंचे शिवसैनिक आजही समोर दिसत असताना ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं, सर्वच हातातून जात असताना देखील उद्धव ठाकरेंची साथ सोडायला मात्र ते तयार नव्हते. कारण की ठाकरेंनी महाराष्ट्रासाठी खूप काही केलेलं आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनी शिवसेना तर वाढवलीच, परंतु सर्वसामान्य घरातील लहान पोरं असतील त्या पोरांना जनावरं राखणारी कोण, पानटपऱ्या चालवणारी कोण लोक, कोण अशी टुकार पोरं असतील त्या सगळ्या पोरांना एकत्रित करून ठाकरेंनी पक्ष बांधायला सुरुवात केली आणि उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषण शैलीने अतिशय प्रामाणिक होऊन या लोकांनी उद्धव ठाकरेंशी शिवसेनेशी जुळवून घेतलं. आणि बघता बघता काही कालावधीनंतर त्यांना राज्याच्या मोठ्या अधितक्त्यावरती, आमदारावरती, खासदार पदावरती, मंत्रिपदावरती शिवसेना प्रमुखांनी त्यांना ओढलं आणि ते नेते उभे केले आणि त्यांना जिंकून देखील आणलं. परंतु शिवसेना प्रमुख यांचं निधन झाल्यानंतर काहीच वर्षानंतर मात्र ठाकरेंची शिवसेना फुटली आणि इकडे मात्र शिवसेना प्रमुखांनी ज्या प्रकारे यांना जपलं होतं त्यांनी परतफेड केली काय अशी चर्चा सुरू झाली. त्यामुळे महाराष्ट्रात या लोकांना पुन्हा ठाकरेंशी युती करण्यास जवळ करू नका असं देखील सांगण्यात आलंय. याचाच उत्तर आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंचा पक्ष शिवसेना आणि ठाकरेंचा धनुष्यबाण पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये येणार असल्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना खूप मोठ्या प्रमाणामध्ये बळकटी येईल असंही सध्या वक्तव्य केलंय. त्याच कारणास्तव देशाचं राजकारण बदललं असतं तरी देखील महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा हुकमी एक्का असलेला शिवसैनिक मात्र आजही ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा एकदा धनुष्यबाण चिन्ह, पक्ष आणि शिवसेना तसेच सगळे आमदार पुन्हा ठाकरेंचे निवडून येतील याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपल्या मनामध्ये असणाऱ्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. राज्याचं, देशाचं राजकारण बदलू लागलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.